ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. नविन वर्ष म्हणजे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव हे वर्ष मुक्ती वर्ष म्हणून साजरे करा आणि सफलता मिळवा. नव्या वर्षाबरोबरच नव्या युगाची आठवण सगळ्यांनाच आहे. नव्या युगासाठी सगळ्यांच्याच मनात आनंद आहे. तसंही काहीही नवं सगळ्यांनाच आवडते. मग ते कपडे नवे असो, घर नवं असो, नवीन ठिकाणी जायचं असो, सगळं नवीन आवडतेच. आता युगही नवंच येणार. सगळ्यांना असे वाटते आज जुनं युग आहे, उद्या नवे युग येईल. म्हणजे आज उद्यापर्यंत गोष्ट आली. बाबा म्हणतात स्मृती आहे ना, नवे युग कसे असेल? प्रकृती पण तिथे दासी असेल, सतोप्रधान असेल. राज्य अधिकारी ची स्मृती, राज्य अधिकारी स्थितीची स्मृती स्पष्ट आहे का? एका सेकंदात नव्या युगाचा नव्या युगात असल्याचा अनुभव करता यायला पाहिजे. अनुभव व्हायला पाहिजे आपले राज्य किती न्यारे आणि प्यारे आहे. हा झाला आपल्या पुरुषार्थाचा भाग, स्वतःचा अनुभव, स्वतःची स्थिती, स्वतःचा पुरुषार्थ. पण बाबा म्हणतात सेवा अशी व्हायला पाहिजे की सर्व धर्माच्या लोकांच्या मुखातून निघाले पाहिजे. बाबा आला आहे कारण संगमयुगातच सर्व धर्मस्थापक आत्म्यांमध्ये वा सर्व वर्गच्या आत्म्यांमध्ये ज्ञानाचे बीज पडणार आहे. इथूनच ते सगळे शक्ती घेऊन जातील आणि आपल्या आपल्या वेळेवर वर्ग वा धर्माचे स्थापक बनतील. जसे सर्व धर्मवाले प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवायला सहयोगी बनतील, तसेच सर्व वर्गवालेही प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवायला सहयोगी बनतील. बाबांची प्रत्यक्षता होईल तेव्हाच म्हणता येईल सर्वांच्या मदतीने सुखमय संसाराची स्थापना.
बाबा म्हणतात स्वकल्याणासाठी श्रेष्ठ प्लॅन बनवले पाहिजे. सेवेसाठी तर बनवताच, पण स्वतःचाही कल्याण करायला पाहिजे. सगळ्यांनी मनापासून उमंग उत्साहाने बाबांना वचन दिले आहे की आम्ही बापासारखे बनून दाखवू. पण त्यासाठी पुरुषार्थही व्हायला पाहिजे. जेव्हा हे वर्ष म्हणजे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मुक्ती वर्ष म्हणून साजरे होईल तेव्हा मुक्तिधाममध्ये जाता येईल. मग मुक्ती वर्ष साजरे करणे म्हणजे इथेच असताना मुक्ती आणि जीवनमुक्तीचा रोजच्या जीवनात अनुभव करणे. यासाठी बाबांनी छोटासा स्लोगन दिला आहे, सफल करा आणि सफलता मिळवा. काय काय सफल करता येते? समय, संकल्प, श्वास, तन, मन आणि धन सगळेच सफल करायचे आहे. भोलानाथ बाबा सच्च्या मनावर, खऱ्या मनावर प्रसन्न होतो. याबरोबरच ज्ञानधन, शक्तींचे धन, गुणांचे धन प्रत्येक वेळी सफल करायचे आहे. इतरांना मदत करून, त्यांची उन्नती करून, त्यांना शांतिधाम मुक्तिधामचा मार्ग दाखवून प्रत्येक वेळी सफल करायचे आहे. आणि सफल करणे म्हणजेच जमा करणे. पहिला पाठ आहे मी आणि माझे. मी केलं, ही माझी सेवा आहे, माझ्यामुळेच ही सेवा झाली, मी नसतो तर जमलं नसतं, असे मनात संकल्प आले तर जमा करताना असे वाटते की जमा केले, पण आपोआपच ते व्यर्थच्या खात्यात जमा होते. बाबांनी करवून घेतले, बाबांची सेवा आहे, मी केले असे नाही. वर्णन करायला नाही पाहिजे, मी हे केले, मी हे करते.
मी मी नाही तर बाबा बाबा मुखातून निघायला पाहिजे. मगच ते पदमपटीने जमा होईल. आणि याची चेकिंग करण्यासाठी मनापासून मी पासून न्यारे बनून करणारेच करू शकतात. सुरुवातीला जेव्हा मुलं सेवेसाठी निघाले तेव्हा त्यांच्या मुखात बाबा बाबाच होते, म्हणून वारीस बनले. बाबा कुमारांकडून अपेक्षा ठेवतात की काही कमाल करून दाखवली पाहिजे, असंभवला संभव करून दाखवले पाहिजे. विश्वाच्या स्टेजवर उदाहरण बनून उभे राहायला पाहिजे. ओम शांती.